शहरात अचानक पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने एकाच वेळी अनेक ठिकाणी सुरू असलेल्या वरली जुगारावर धडक कारवाईचा सपाटा सुरू करण्यात आलाय. शहर गुन्हे शाखा पथक 2ने अनेक ठिकाणी छापा टाकून 20 जणांवर विरुद्ध कारवाई तर 32,790 रुपये जप्त करण्यात आल्याने आता amravati शहरात पोलीस आयुक्त रेड्डी ॲक्शन मोडमध्ये आल्याचे दिसून येत आहे. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त सागर पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा शिवाजी बचाटे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सीमा दाताडकर यांच्या आदेशाने पोलीस आयुक्तालय हद्दीत अवैध धंदे करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांना आदेश प्राप्त झाल्यावरनं त्याबाबत गुप्त माहिती काढून विशेष मोहीम राबविण्यात येऊन 5 फेब्रुवारी ते 6 फेब्रुवारीपर्यंत 11 ठिकाणी रेड करण्यात आली आहे. याच अनुषंगाने पोलीस स्टेशन बडनेरा हद्दीमध्ये 5 फेब्रुवारीला 4 व फ्रेजरपुरा हद्दीमध्ये 1 असे एकूण 5 वरली मटका जुगारांवर रेड करण्यात आली. यामध्ये एकूण 11 आरोपींवर कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून 11,890 रुपयाचा माल जप्त करण्यात आलाय. तसेच 6 फेब्रुवारीला पोलीस स्टेशन फ्रेजरपुरा हद्दीमध्ये गुप्त माहितीवरनं 5 व बडनेरा हद्दीमध्ये 1 असे एकूण 6 वरली मटका जुगारांवर रेड करण्यात आली. यामध्ये एकूण 20 आरोपींवर कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून 32,790 रुपयाचा माल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त परिमंडल 1 सागर पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांचे शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सीमा दाताडकर युनिट क्रमांक 2 यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश इंगोले, पोलीस उपनिरीक्षक संजय वानखडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Rajendra Kale, police head constable Javed Ahmed, Deepak Sundarkar, police constable Gajanan Dhawale, Ejaz Shah, Sangram Bhojane, police constable Chetan Karade, Rajiv Rayliwale, Yogesh Pawar, Nilesh Vanjari तसेच चालक police head constable Sandeep Khandare यांनी केली आहे.